नमस्कार, मी विनोद छगन खडकार, RPI Shirpur तालुका उपाध्यक्ष. मी शेतकरी असून मला शेतीसाठी युरिया खतची गरज होती आणि खत घेण्यासाठी सुयश ॲग्रो एजन्सी यांच्याकडे मी इसाडे येथे गेलो होतो. खत अवेलेबल असताना त्यांनी मला खत दिलं नाही. त्याच्यासाठी मी तालुका कृषी अधिकारी यांना फोन केले. मोठे साहेबांनी त्यांना सांगितलं खत द्या, परंतु त्या दुकानदाराने मला कोणत्याही प्रकारे ऐकून न घेताना खत दिले नाही. खत दिले नाही, त्याच्याविरुद्ध मी अर्जही दिले, निवेदनही दिले, पण तालुका कृषी अधिकाऱ्यांनी कुठलीही दखल घेतली नाही त्या अर्जावर आणि आजपर्यंत कारवाई झाली नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार आहोत. आणि दुकानदाराला पाठीशी घालणारे अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्यावर बी निलंबनाची कारवाई होईल तोपर्यंत आम्ही इथं थांबणार आहोत. जय हिंद, जय
बरं, तुम्ही उपोषणाला आज बसले 15 ऑगस्टच्या दिवशी.
हो, हो.
तर तुम्हाला कोण भेटायला वगैरे आलं होतं का?
भेटायला आले होते.
कार्यालयामधून कोण आलं होतं?
कार्यालयामधून साहेब आले होते, पण त्यांचं असं म्हणणं होतं, जेही कारवाई त्याच्यावर होईल ती आम्ही केल्यामुळे होईल, तुम्ही उपोषणाला बसले म्हणून होणार नाही, अशी संजय पवार साहेबांनी सांगितलं.
तशी लेखी स्वरूपात आणलं होतं का त्यांनी?
त्यांनी लेखी स्वरूपात आणलं होतं, पण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही केलेल्या कारवाईमुळे निलंबित होईल, असं तुमच्यामुळे होणार नाही, तुम्ही कितीही दिवस बसा.
बरं, आता त्यांनी आपल्याला या बाबतीत पत्र दिलेलं होतं, पण त्या पत्रात
आपला काही उल्लेख नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं, आता तुमचे उपोषण हे कंटिन्यू?
कंटिन्यू चालू राहील.